नमस्कार, मी सुप्रिया आणि आज मी तुमच्यासोबत परत अजून एकदा खूप छान असं Myntra हॉल शेअर करत आहे. मी बरेच प्रोडक्ट मागवलेले होते. याच्यात खूप छान छान असे कॉर्ड सेट, कुर्ता सेट, त्याचबरोबर शॉर्ट कुर्ती आहे. तर सगळ्यात पहिला हा ब्लॅक कलरचा कॉर्ड सेट आहे. याची क्वालिटी आहे ना खरंच खूप सुंदर आहे आणि घातल्यावर सुद्धा तेवढाच कम्फर्टेबल अँड कॉटनचं मटेरियल आहे प्युअर. आणि त्याचं जे व्ही नेक आहे ना ते डिटेलिंग ते सुद्धा सुंदर दिसत आहे आणि जे व्हाईट कलरचं थ्रेड डिटेलिंग आहे ना ते सुद्धा खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघत आहात नेक्स्ट वन आपल्याकडे हा ब्लू कलरचा छान असा प्लाझो कुर्ता सेट आहे. याचं मटेरियल हातात घेतल्या घेतल्या असं होतं की वाव, किती सुंदर आहे. आणि तुम्ही बघत आहात घातल्यावर सुद्धा किती छान दिसत आहे. समोरचं फ्रंटचं जे थ्रेडवालं डिटेलिंग आहे ना अँड स्टँड कॉलर, त्याच्यामुळे अजून याला छान असं वेगळे पण देत आहे. याला स्लीव्ह सुद्धा आहे, त्याच्यामुळे जर तुम्हाला स्लीवलेस घालायला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ते सुद्धा अटॅच करू शकता. नेक्स्ट वन आपल्याकडे खूप छान असा हा स्ट्रिप्सवाला शॉर्ट कुर्ता आहे अँड हा माझा फेवरेट आहे. खरंच खूप सुंदर आणि सुंदरपेक्षा याचं मटेरियल आहेत ना यार, Myntraचे एवढ्या कमी प्राईजमध्ये एवढे छान छान क्वालिटीचे कपडे जर तुम्हाला भेटत असतील ना तर मी तर म्हणेल Myntraवरून शॉपिंग करायला काहीच हरकत नाही. आणि हा सुद्धा मला खूप जास्त आवडला. त्याच्यानंतर नेक्स्ट आपल्याकडे हा कॉर्ड सेट होता आणि याचं युनिक पॅटर्न बघा. तुम्ही अजून कोणाच्याच अंगावरती असा कॉर्ड सेट बघितलेला नसेल आणि घातल्यावरती बघा कसलं भारी दिसत आहे. याचं सुद्धा अगेन मटेरियल हे प्युअर कॉटनचं मटेरियल आहे. 3/4 स्लीव्ज आहेत, याला पॉकेट सुद्धा आहेत आणि एकदम स्टायलिश दिसतोय घातल्यानंतर. त्याच्यानंतर नेक्स्ट आपल्याकडे हा पर्पल कलरचा खूप असा छान अगदी अगेन प्युअर कॉटनचा शॉर्ट कुर्ती आहे. जर तुम्ही ऑफिस गोईंग, कॉलेज गोईंग असाल ना तर त्यांच्यासाठी बेस्ट आहे. छान असं हे बंदाचं नाड्यावालं डिटेलिंग आहे ना ते मला याचं खरंच खूप सुंदर आवडलं. त्याच्यानंतर हे दोन सेम ड्रेस आहेत. ॲक्च्युली हे थोडेसे एथनिकमध्ये जातील, फंक्शनल किंवा ओकेजनली ऑफिस साठी कुठे तुम्हाला पार्टीसाठी किंवा घरातलं एक छोटं मोठं फंक्शन असेल, बर्थडे पार्टी असेल, नक्कीच घालू शकता. मटेरियल ह्याचं रिंकल फ्री आहे, म्हणजे याला गुड्या वगैरे पडणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. त्याचा स्लीव्हचा पॅटर्न आहे ना तो मला ॲक्च्युली खूप आवडलेला होता. शॉर्ट कुर्ती आहे राऊंडमध्ये अँड खाली याला शरारा येणार आहे. सो हे मी दोन मागवलेले होते, एक पिंक कलरमध्ये आणि हा दुसरा ब्लू कलरमध्ये. याच्यावरची जी ओढणी होती ना त्याच्यावरती पूर्ण ओढणीवरती असे एक एक मोती लावलेले होते आणि ते गोल्डन कलरचं जे डिटेलिंग आहे ना समोर केलेलं नेकवरती ते सुद्धा खूप सुंदर होतं. स्लीवचा पॅटर्न काहीतरी युनिक असल्यामुळे खूप सुंदर दिसत होता हा कुर्ता. तुम्हाला आवडला असेल तर सगळ्या प्रोडक्टच्या लिंक ज्या आहेत ना खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, नक्की डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. आता नेक्स्ट हे प्लाझो आहे अँड ट्रस्ट मी, मी ना कॉटनची अशी एकदम अशी सेमी फॉर्मल फिटवाली प्लाझो आहे ना कुठेच बघितले नाही. हाय वेस्ट आहे, याला दोन्हीकडे पॉकेट आहे. वेस्टर्न किंवा इंडियन कुठल्या पण याच्यावरती तुम्ही स्टाईल करू शकता आणि घातल्यावरती सुद्धा तेवढीच कम्फर्टेबल आणि रिच वाटत होती. नेक्स्ट कुर्ता सेट तर माझा फेवरेट आहे. खूप सुंदर असा प्रॉपर प्युअर कॉटनचं मटेरियल. या सगळ्यांचे ना मटेरियल खूप छान होते, म्हणजे जर सॉफ्टवालं मटेरियल असेल ना तर ते सुद्धा एकदम असं रिच फील होत होतं आणि त्याचबरोबर कॉटनचं असेल ना तर ते म्हणजे हातात घेतलं की आपल्याला लगेचच समजतं मटेरियल. आणि याच्यावरची प्रिंट बघा कसली सुंदर आहे. याला स्लीव्ज नाही आहेत, त्याच्यामुळे याचं नेक लाईन वगैरे खरंच खूप सुंदर होतं. नेक्स्ट ही शॉर्ट कुर्ती आहे ग्रीन कलरची बांधणी पॅटर्नमध्ये आणि याला कट सुद्धा आहे, म्हणजे आलिया पॅटर्न जो म्हणतात ना तो असून त्याला कट आहे.
सध्या ना मी Myntra फॉरवर्डमधून काही शॉपिंग केलेली होती. ट्रस्ट मी, क्वालिटीच्या बाबतीत बिलकुल Myntra कॉम्प्रोमाइज करत नाही.
खाली छान असं फ्रिलवाली डिटेलिंग आहे.
त्यापैकीच हा एक टॉप आहे. तुम्हाला शॉर्ट कुर्ती पेप्लम टॉप आहेत ना भरपूर भेट, पण या प्राइसमध्ये या क्वालिटीचं टॉप आहे ना कुठल्याच वेबसाईटवरती भेटणार आहे.
त्याच्यानंतर ही जी खाली छान दिसत आहे ना नॉड लटकन, त्याला छान असे टेस्ला वगैरे लावलेले आहे, त्याच्यामुळे काहीतरी वेगळे पण या कुर्तीमध्ये आहे आणि तेवढीच युनिक सुद्धा ही कुर्ती वाटत आहे.
याची क्वालिटी टॉप नॉच आहे. प्लस याच्यात युनिकनेस म्हणजे ते साईडला दिलेलं छान असं लटकन टेस्ला अँड क्वालिटी आहे ना छान असं बांधणीवाली प्रिंट आहे पूर्ण तुम्हाला टॉपवरती दिसत आहे.
कॉलेज गोईंग, ऑफिस गोईंग गर्लसाठी बेस्ट आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आपल्याकडे हा वन पीस होता अँड वन पीस सुद्धा याचं मटेरियल आहे ना खूप सुंदर होतं.
याच्यात तुम्हाला कलर सुद्धा भेटेल अजून. अँड एवढा शॉर्ट कुर्ता असून सुद्धा प्लस पेप्लम टॉप असून त्याला छान असे स्लेट दिलेले आहे.
कॉलरमध्ये याची डिटेलिंग असणार आहे and वेस्टला इथे तुम्हाला साईज लूज वगैरे होत असेल तर ॲडजस्ट करण्यासाठी बेल्ट दिलेला आहे.
सो खूप असं unique pattern with top class quality हा कुर्ता तुम्हाला भेटणार आहे.
याच्यावरती स्लीव जे आहे ते 3/4 आहेत. काफ लेंथ म्हणजे की गुडघ्याच्या थोडासा खाली हा ड्रेस असणार आहे हाईटला. त्याच्यानंतर हे नेक्स्ट शर्ट टाईपमध्ये ही जी कुर्ती होती ना, शॉर्ट कुर्ती आहे ॲक्च्युली अँड असं एक मिक्स कलरमध्ये याचा सुद्धा मटेरियल आहे ना, कपडा खूप सुंदर होता. अँड ही वाली तर माझी फेवरेट कुर्ती आहे. अनुक नावाचं ब्रँड आहे. एवढं सॉफ्टवालं मटेरियल होतं. याला प्रेसची गरज लागणार आहे, पण कपडा याचा खरंच A1 होता. प्रिंट वगैरे छान होती. त्याचबरोबर नेकची जे कॉलर डिटेलिंग होती ना ती सुद्धा खूप सुंदर होती. अँड ही सुद्धा कुर्ती प्युअर कॉटनची कुर्ती आहे. ऑफिस गोईंग गर्ल असाल किंवा कॉलेजमध्ये जात असाल, इवन आउटिंगला वगैरे बाहेर जाण्यासाठी कॅज्युअल वेअरसाठी बेस्ट कुर्ती आहे. तुम्ही बघत आहात कॉलरवाली डिटेलिंग आहे आणि वी नेक आहे, त्याच्यामुळे किती सुंदर दिसत आहे घातल्यावरती. अगदी क्लासिक अँड एलिगंट म्हणजे एकदम तसं वाला वाईब येत होती हे घातल्यानंतर. आणि नेक्स्ट हा वाला कुर्ता सेट होता. हा खूप कमी किमतीमध्ये भेटलेला होता. याला प्रेसची सुद्धा गरज लागणार नाही. जर तुम्ही डेली वेअरमध्ये कुर्ताच आणि प्लाझो घालत असाल ना तर तुम्ही नक्कीच हा वाला घेऊ शकता, कारण की याचं मटेरियल आहे ना ते रिंकल फ्री होतं. हा वाला शर्ट होता ना खूप सुंदर होता. तो रिसीव्ह झाल्या झाल्या त्याचा एकदम चुरगळलेला होता, कारण त्याचं मटेरियलच एवढं सॉफ्ट होतं ना. मग मी त्याला प्रेस केला आणि प्रेस केल्यानंतर घातल्यावरती एकदम भारी दिसत होता ना. तुम्ही ऑफिसला जात असाल तर एकदम छान असं एकदम ऑफिशियल वेअर किंवा कॉलेज गर्ल असाल ना तरी सुद्धा छान दिसणार असा हा शर्ट पॅटर्न मधला कुर्ता होता ॲक्च्युली तो शॉर्टवाला. अँड नेक्स्ट हा कुर्ता सेट आहे, काहीतरी वेगळं असं एकदम फ्लावर प्रिंटमध्ये याच्यावरती पूर्ण येणार आहे अँड कलर सुद्धा खूप सुंदर होता आणि मटेरियल सुद्धा. नेक्स्ट वन हा माझा फेवरेट वन पीस आहे. एवढ्या कमी किमतीमध्ये हा मला भेटला की मी ना ठेवूनच घेतलेला आहे, कारण की मला खूपच जास्त आवडलेला आहे. याचा जो पाठीमागचा पॅटर्न होता ना तो सुद्धा खूप सुंदर होता आणि स्लीव्ज याचे होते ना ते फुगा सारखे असे, ते सुद्धा मला खूप आवडले. हा गुडघ्यापर्यंत याची लेंथ येणार आहे, त्याच्यामुळे बघूनच घ्या. आणि हा शॉर्ट कुर्ता सुद्धा, ते हे दोन शॉर्ट कुर्ते होते ना, ग्रीन वाला आणि पर्पल वाला, सेमच होते, आणि मला सुद्धा खूप जास्त आवडले. या दोन्हीचे जे मटेरियल होते ना, प्युअर कॉटनमध्ये होते अँड सेम त्याला टेसलावाली अँड लटकन दिलेलं होते एका साईडला, त्याच्यामुळे खूप सुंदर दिसत होतं. आणि हा वाला कुर्ता सेट तर मला फक्त 300 रुपयाला पूर्ण भेटलेला आहे माझ्या हिशोबाने. आता मला माहिती नाही प्राईस याची कमी जास्त झालेली असेल तर. मला सेलमध्ये भेटलेला होता आणि तुम्ही बघत आहात, डेली वेअरसाठी जर तुम्ही कुर्ताच घालत असाल ना तर खरंच खूप सुंदर आहे, कारण की याचं मटेरियल आहे ना ते सुद्धा रिंकल फ्री आहे. सो एकंदरीत मी अशी Myntraवरून शॉपिंग केलेली होती. जर तुम्हाला अजून असे शॉपिंगचे हॉल व्हिडिओ बघायला आवडतील ना तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी अजून खूप सारे व्हिडिओज बनवेल. आणि या व्हिडिओला लाईक करा, सगळ्या प्रोडक्टच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, चेक करा. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच, भेटूयात मग अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय. आणि हा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.